maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
अरे कोण म्हणजे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र 18 न्यूजच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मुस्लिम समाजाला शिक्षणात तसेच नोकरीमध्ये 5% मिळावे यासाठी धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि त्या आंदोलनाचा आजचा 15वा दिवस आहे आणि या बातमीचा आढावा घेतला आहे महाराष्ट्र 18 न्यूजचे संपादक देवा भालके यांनी. पाहूयात.
ही मागणी जी आहे कालांतराने अनेक वर्षापासून जी आहे ती चाललेली आहे आणि यातच पिंपरी चिंचवड शहर जे आहे ते रफिकभाई कुरेशी हे वेळोवेळी आपल्या अल्पसंख्याक बांधवाला घेऊन पिंपरीच्या आंबेडकर चौकामध्ये उपोषण करत आहेत. आज त्यांचा 15वा दिवस आहे आणि आज आपण सर्व जे मुस्लिम बांधव जे आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करणार. काय सांगाल भाई, एकंदरीत मुस्लिमांना आरक्षण मिळावे यासाठी आपण अनेक वेळा जे आहे ती आंबेडकर चौकामध्ये उपोषण आसन, आंदोलन आसन करत आहेत, याबद्दल काय सांगाल?
आमची सरकारला हेच मागणी आहे. आता अधिवेशन चालू आहे, शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे सेक्युलर अजितदादा पवार यांना एवढीच मागणी आहे की 5% जे गेल्या सरकारने आम्हाला दिलं तर शिक्षण आणि नोकरीमध्ये त्याची लवकर अंमलबजावणी करावी ही त्यांना हात जोडून नम्र विनंती. आमच्या येणाऱ्या पोरांचं भविष्य आहे यांच्या हातात. तुम्ही आम्हाला आरक्षण दिलं तर आमचे पोरं शिकन, डॉक्टर, इंजिनियर होईल, नाहीतर मग ते रिक्षा चालवणार, फ्रूट विकणार, स्क्रॅप वेल्डर. यांनी असं ठरवलं असं तर तेवढे तरी सांगा. नम्र विनंती मुख्यमंत्री साहेबाला आमची.
ना एकंदरीत आपण जर बघितलं तर हे आंदोलन तुम्ही करताय, मात्र हे आंदोलन यशस्वी झालं तर चांगलीच गोष्ट आहे. मात्र या अधिवेशनात जो आहे मुस्लिम आरक्षणाचा मुद्दा जर समजा घेतला नाही तर पुढची भूमिका तुमची काय असणार आहे?
येणाऱ्या विधानसभामध्ये यांच्या टांगापलटी करू टाकू समजा आमदारांचा. मुसलमान समाजाचा चिडला आहे, लोकसभेला त्यांना त्यांची जागा दाखवली होती, आता त्यांनी नाही केलं तर हर मुसलमान यांना पाडल्याशिवाय राहणार नाही. यांनी आम्हाला हे विधानसभेमध्ये हे मुद्दा घ्यायला लागेल त्यांना, नाही तर त्यांना घरी बसायला लागेल. हे 2024च्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये आता 2 महिन्यानंतर 4 महिन्यानंतर जे लागणार आहे त्याच्यामध्ये तर आम्ही प्रेमाने हात जोडून सांगतोय की मुसलमान समाजाची अंमलबजावणी करा, नाही तर तुम्हाला समाज घरी बसून राहणार, मुसलमान घरात बसवणार तुम्हाला येणाऱ्या विधानसभामध्ये.
एकंदरीत काय सांगाल?
माझी हात जोडून विनंती आहे एकनाथ साहेब मुख्यमंत्री त्यांना आणि ते अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्रींना की आमचे जी मुस्लिम समाजाचं जे आरक्षण मागणी आहे आता त्यांची अंमलबजावणी लवकरच्या लवकर करून आणि बार बार आश्वासन ना देताना तिथला फक्त आरक्षण द्यायचं आणि अंमलबजावणी करायचं इतकं काम करावा. आणि जी आता जी रफिकभाई कुरेशीने बोलले की आम्ही येणारे विधानसभामध्ये त्यांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, तर ही सत्य आहे की आमचं सगळं मुस्लिम समाज आहे ना चिडलेला आहे आणि आमच्या लेकराचे जे भविष्य आहे ती तुम्ही वाटोळा करायचा प्रयत्न करू नका. त्यांचे काहीतरी भविष्याचं चांगला सुधारणा व्हावा ते हिशोबाने ती काम करा. मी तुम्हाला हात जोडून विनंती करून तुम्हाला सांगतो, इतकंच बोलतो.
काय सांगा?
हे आरक्षण जो आमचा हक्काचं आहे, माझं सगळे सांगितलं आणि शिंदे मुख्यमंत्री पण आमच्यावर लक्ष का नाही देते? 15 दिवस झाले, अजून काहीच नाही. मला भाऊ कुठे रात्री दिवस क्वेश्चन करायला लागले. रफिक भाऊ, थोडंसं लवकर लवकर बघा, आमच्यावर लक्ष द्या मुसलमानावर. बस तेवढं बोलतो. रफिक भाईची पाठीमागं आहे, मी लढणार आहे आणि सगळे समाजाला आणणार, सगळे मुसलमानाला आणणार. इथं काय नाही, आता शुक्रवारी ठेवलेलं आहे मी मोठे मिटिंग पूर्ण मस्जिद पिंपरी चिंचवड शहरात, हे आम्ही करून सोडणार नाही. मग त्यांना सांगा, थोडं लक्षात द्या आमच्यावर, करा ते इलेक्शनचं काय. ओके.
एकंदरीत आपण जर बघितलं तर जो आपला हक्क असतो तो मिळवण्यासाठी कुठल्या तरी आपल्या समाजाचा प्रतिनिधी जो आहे तो आपल्या व्यथा प्रथा मांडण्यासाठी संसदमध्ये, संसद असेल किंवा विधानसभा असेल त्यामध्ये जायला पाहिजे. तर आपण यापुढे कुठून काही आपला मुस्लिम प्रतिनिधी म्हणून निवडून यावा यासाठी काय प्रयत्न करणार आहात का?
आमची जो मागणी आहे आरक्षणाची, 5% जो आरक्षण आहे, 2014मध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेस सरकारनं मुस्लिम समाजाला मूळ प्रवाहामध्ये आणण्यासाठी तो आरक्षण दिला होता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार. जेव्हा भाजप सरकार सत्तेमध्ये आली तेव्हा त्यांच्या पोटामध्ये काय दुखू लागलं, त्यांनी काही त्रुटी काढून त्याला स्थगिती दिली. तोच आरक्षण आम्हाला मूळ प्रवाहामध्ये मुस्लिम समाजाला आणण्यासाठी नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये 5% आरक्षण देणं गरजेचं आहे. पण हे जातीवादी सरकार जो भाजप सरकार सत्तेमध्ये आलेली आहे तो मुस्लिमांना धर्माच्या आधारे आरक्षण देता येत नाही असं त्यांचा अजेंडा आहे. पण आम्हाला त्यांना एवढं सांगायचं आहे, फडणवीसला सांगायचं आहे, त्याच्यानंतर निलेश राणेला सांगायचं आहे की त्यांनी स्टेटमेंट दिलं होतं की धर्माच्या आधारे यांना आरक्षण देता येत नाही आणि आम्ही आरक्षण देऊही देणार नाही. तर या सर्व बसणाऱ्या सत्ताधाऱ्यांना आम्हाला एवढं सांगायचं आहे, आम्हाला धर्माच्या आधारे आरक्षण देऊ नका, आम्हाला संविधानाच्या चौकटीमध्ये बसवा. आणि आम्हाला जे आतापर्यंत समित्या कमिट्या ज्यांनी ज्या ज्या वेळेस अहवाल सरकारला दिलेला आहे त्या अहवालाच्या अनुषंगाने तुम्ही आम्हाला आरक्षण द्या. आणि आम्हाला आरक्षण देणं गरजेचं आहे, आरक्षण आमच्या हक्काचं आहे. आणि आतापर्यंत आम्ही मुस्लिम समाजाचे जे महाराष्ट्रामधून 12 आमदार निवडून येतात त्यांनासुद्धा हे आरक्षणाचं पत्र दिलेलं आहे. मंत्री सरकारमध्ये जे मंत्री आहेत अब्दुलजी सत्तार त्यांनासुद्धा मी जाऊन समक्ष भेटलेलं आहे, भुजबळ यांना भेटलेलं आहे, अंबादास दानवे यांना भेटलेलं आहे, विजय वडेट्टीवार यांना भेटलेलं आहे. जाऊन या ठिकाणी आम्ही पिंपरी चिंचवड आंबेडकर चौक या ठिकाणी आज 15-16व्या दिवसापासून आंदोलन करतो. हा मुद्दा या अधिवेशनामध्ये तुम्ही मांडावा आणि मुस्लिम समाजाचा प्रश्न, आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो सोडवावा यासाठी प्रयत्न करावा, यासाठी त्यांना आम्ही जाऊन विनंती केलेली आहे.
काय एकंदरीत आपला जो मुस्लिम समाजाचा प्रतिनिधी आहे, तुम्ही तुमच्या रूपाने कुठून निवडणूक लढणार आहेत का?
हो, आम्ही प्रयत्न करणार आहे. गेल्या लोकसभेमध्ये उस्मानाबादहून मी निवडणूक लढवली आहे लोकसभेची, परत या ठिकाणी रफीकभाईंनी सुद्धा या ठिकाणी मावळून लोकसभेची निवडणूक लढवलेली आहे. पण आम्ही ज्या ज्या ठिकाणी आम्हाला जागा उपलब्ध होती त्या त्या ठिकाणी तो आम्ही निवडणूक लढवू आणि आमच्या समाजाला मूळ प्रवाहामध्ये आणण्यासाठी व आम्ही मूळ प्रवाहामध्ये येण्यासाठी निवडणूक लढणे काळाची गरज बनलेली आहे आज.
ओके, निश्चितच आपण बघतो की काही आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते जे आहेत त्या मुस्लिम समाजाला आरक्षण मिळावे यासाठी पाठिंबा देत आहेत. काय सांगाल एकंदरीत?
सर्वप्रथम सर्व महामानवांना माझा तीव्र अभिवादन. आज अल्पसंख्याक विकास महासंघाच्या वतीनं जे काही इथं आंदोलन चाललेलं आहे गेल्या 15 दिवसापासून, आमचे मित्र सहकारी रफिकभाई कुरेशी यांनी वेळोवेळी हा पाठपुरावा करत असतानाही हे गेंड्याचं सरकार अजूनही त्यातला जाग येत नाही आहे. तरी जे 5% आरक्षण ते मागतायत, जे त्यावेळेस त्या सरकारने देऊ केलेलं होतं 2014ला, पण तुम्ही ते नियमित का केलं नाही आणि ते शिक्षण आणि नोकरीसाठी 5% आरक्षण मागतायत. तर इथं माझी सरकारला, या सरकार मायबापला कडकडीची विनंती आहे की तुम्ही या मुस्लिम बांधवांना प्रवाहात आणण्यासाठी, त्यांना हक्काचं नोकरीमध्ये स्थान मिळण्यासाठी, शिक्षणामध्ये त्यांना सवलत मिळण्यासाठी हे 5% आरक्षण तुम्ही द्यावं, ही मी या सरकारला विनंती करतो. अन्यथा येणाऱ्या या विधानसभेला त्याचा फार वाईट परिणाम तुम्हाला भोगावा लागेल, एवढंच सांगतो. दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज OBC समाजाचा आज आरक्षणच्या बाबतीत तुम्ही समिती गठीत करतायत, तुम्ही तिथं प्रत्यक्ष जाऊन त्यांच्याशी भेटीगाठी करतायत. तसंच मराठा आंदोलन जे चाललेलं होतं त्यांना तुम्ही भेटीगाठी देत आहेत. मग ह्या मुस्लिम बांधवांनी असं काय केलं आहे तुमचं की त्यांना तुम्ही भेट देऊ शकत नाही, कुठलाही तुमचा कर्मचारी किंवा तुमचाही पदाधिकारी येऊ शकत नाही? असं काय झालेलं आहे की या मुस्लिम बांधवांनी तुमचं काय घोडं मारलेलं आहे की त्यांनाही तुम्ही आरक्षण द्यावं? आणि इथून पुढं मी या पिंपरी चिंचवड शहरातील तमाम माझ्या मुस्लिम बांधवांना मी कळकळीची विनंती करतो आणि आवाहन करतो की तुम्ही या रफिकभाई कुरेशींना हे एकट्या दुकट्याचं आंदोलन नाही तर या पूर्ण समाजाचं आंदोलन आहे. यासाठी तुम्ही सर्वप्रथम सर्व काम सोडून इथं पाठिंबा द्या आणि येणाऱ्या तुमच्या पिढीला, आपल्या पिढीला न्याय कसा मिळेल हे तुम्ही आधी लक्षात घ्या, एवढंच सांगतो. जय भीम, जय संविधान.
निश्चितच आपण बघतोय की नाही, त्यांना नाही बोलतायत. निश्चितच आपण बघतोय की येणारा जो पावसाळी अधिवेशन असेल त्या अधिवेशनामध्ये मुस्लिमांना 5% आरक्षण द्यावे, अन्यथा येणारी जी विधानसभा निवडणूक आहे त्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे आहे ते आमदार पाडण्याचं काम जे आहे ते आम्ही करणार असल्याचं रफिकभाई कुरेशी यांनी आत्ता सध्याच्या घडीला म्हटलेलं आहे. maharashtra18 न्यूजसाठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.